अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, पीडितांच्या मदतीला धावले मंत्री, जिहादी वृत्तींना तोंड वर काढू देणार नाहीत नितेश राणे यांची तंबी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा येथील ससाणे नगरमध्ये फटाके उडवण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला होता. या वादाचे रूपांतर दगडफेकीत होऊन एका इसमाचा मृत्यू त्यामध्ये झाला होता. या घटनेचा निषेध करण्यासाठी व पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी अविनाश घोडके हे त्यांच्या सहकाऱ्यांसह तहसील कार्यालयासमोर उपोषणात बसले होते. याची दखल घेत मंत्री नितेश राणे, आमदार विक्रम पाचपुते, आमदार संग्राम जगताप यांनी पीडितांची भेट घेत उपोषणस्थळी भेट देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती करून आमदार संग्राम जगताप, आमदार विक्रम पाचपुते व मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पाणी घेऊन हे उपोषण मागे घेतले गेले. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना मंत्री नितेश राणे व आमदार संग्राम जगताप म्हणाले,
मुलं तिथे खेळत होती तेव्हा ह्या काही जिहाद्यांनी तिथे येऊन दगडफेक दगडफेक केली आणि मग त्यानंतर ज्या काही घटना घडल्या घडलेल्या आहेत आणि आज ह्या उपोषणस्थळी मी आणि आमचे आमदार जगतापजी आणि आमचे आमदार सातपुतेजी आम्ही एकत्र मिळून सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमच्या हिंदू समाजाला धीर देण्यासाठी आणि ताकद देण्यासाठी आणि संदेश देण्यासाठी आलेलो आहे. ते हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. हे सरकार हिंदूंच्या ताकदमुळे स्थापन झालेलं आहे. <clears throat> म्हणून या सरकारच्या काळात कुठल्याही हिंदूवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय आम्ही कोण सहन करणार नाही. मी स्वतः मंत्री म्हणून, सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी इथे उपस्थित आहे. म्हणून आमच्या हिंदू समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला आम्हाला विश्वास द्यायचा आहे ते सरकार म्हणून आम्ही पूर्ण पद्धतीने तुमच्या बरोबर आहोत. आणि जो काय तो कुरेशी नावाचा जिहादी आहे, तो जे काही मस्ती इथे करतोय, त्याला वाटतंय की त्याच्या अब्बाचा पाकिस्तान आहे. त्याला आता कळेल सरकार कशाला म्हणतात, पोलीस कशाला म्हणतात. त्याला बाहेर त्याची दहशत मोडून काढण्याचं काम या आमच्या सरकारच्या यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही करू, जेणेकरून भविष्यात कोण कुरे कुरेशी उठण्याचा पण प्रयत्न करणार नाही. म्हणून जे जे त्याचे कोण साथीदार असतील, ते जिहादी मानसिकतेचे कोण जे पण आमच्या श्रीगोंद्यामध्ये असतील, त्यांना कळलं पाहिजे की इथे हिंदुत्ववादी विचाराचा आमदार आहे, सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे, म्हणून इथे त्यांची मस्ती आम्ही सहन करणार नाही.
आज अहिल्यानगर जिल्ह्यामधील श्रीगोंदा तालुक्यामध्ये दोन हजार चोवीसच्या दिवाळीला एक अत्यंत अमानुष अशी काही जिहादी वृत्तीच्या लोकांकडनं ससाने परिवारातील अत्याचार अशी घडणारी घटना त्या ठिकाणी घडली. त्याच्यामध्ये दुर्दैवीरित्या एक आमच्या हिंदू बांधवाचा त्या ठिकाणी दुर्दैवी असा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे आणि त्याच्याकरता गुन्हा दाखल झाला पाहिजे. गुन्हा दाखल झाल्यानंतर योग्यरित्या गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच प्रकारे कुठल्याही आरोपीला याच्यामध्ये सुटता कामा नये अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मागण्या त्या आंदोलकांच्या होत्या, त्याच्यापूर्वी त्याच्या नातेवाईकांच्या होत्या आणि त्या अनुषंगाने फिर्याद देखील दाखल झाली आहे. आणि याच्याकरता आज या कुटुंबाच्या भेटीकरता आणि उपोषणकर्ते जे आहेत घोडकेजी यांचं उपोषण सोडवण्याकरता राज्याचे मंत्री नामदार नितेशजी राणे साहेब, मी असेल किंवा श्रीगोंद्याचे विधानसभा सदस्य आमदार सन्मान्य पाचपुते साहेब असतील, सर्वांनी यांना भेट दिली आणि राणे साहेबांच्या हस्ते यांचं उपोषण देखील सोडण्यात आलेलं आहे. पण इथून पुढच्या काळामध्ये अशा कुठल्याही घटना या जिहादी वृत्तीच्या लोकांकडनं सातत्याने ज्यावेळेस घडत असतील तर त्यावेळेला हिंदू हा एकत्रित होऊन त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवला नाही तर त्याला सडेतोड उत्तर देण्याकरता देखील उभा राहणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्याला उत्तर देखील देणार आहे. आणि म्हणून आज हे सगळं घटनाक्रम पाहता याच्यामध्ये हे सगळं उपोषण केल्यानंतर देखील, सोडल्यानंतर देखील याचा पाठपुरावा आमच्या या ठिकाणचे सगळे स्थानिक लोक करणार आहेत आणि त्या कुठल्याही आरोपीला याच्यामधून सुटता कामा नये याची खबर खबरदारी देखील आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी घेणार आहोत.
श्रीगोंद्यामध्ये जर कोणी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणार असेल तर दहशत मोडून काढण्याचे काम आम्ही करू, असे नितेश राणे बोलताना म्हणाले. जिहादी वृत्तींना पुन्हा वर तोंड काढू देणार नसल्याचंही मंत्री बोलताना म्हणाले. पीडित कुटुंबाच्या पूर्णपणे सरकार पाठीशी असल्याचंही खंबीर मत या ठिकाणी नितेश राणे यांनी बोलताना दिलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.